देवकीचा मी तान्हा आहे यशोदेचा मी कान्हा, आहे यशोदेचा मी कान्हा, देव गोकुळचा राणा, खेळ खेळतो कुंजवना, देव गोकुळचा राणा, खेळ खेळतो कुंजवना, देवकीचा मी कान्हा, यशोदेचा मी ताना, आहे यशोदेचा मी कान्हा, देवकीचा मी ताना, यशोदेचा कान्हा, मी यशोदेचा ग कान्हा.
देवकीचा मी कान्हा, यशोदेचा मी कान्हा, आहे यशोदेचा मी कान्हा, देवकीचा मी कान्हा, यशोदेचा मी कान्हा, आहे यशोदेचा मी कान्हा.
या भूवरती जन्म घेतला भक्त रक्षणा, मी हा भक्त रक्षणा.
या भुवरती जन्म घेतला भक्त रक्षणा, मी हा भक्त रक्षणा. या भुवरती जन्म घेतला भक्त रक्षणा, मी हा भक्त रक्षणा.
पापाचा हा भार वाढला दुष्ट मारण्या, आलो दुष्ट मारण्या.
पापाचा हा भार वाढला दुष्ट मारण्या, आलो दुष्ट मारण्या. पापाचा हा भार वाढला दुष्ट मारण्या, आलो दुष्ट मारण्या.
घेऊ सवंगडी संगतीला, खेळ खेळतो कुंजवना, घेऊ सवंगडी संगतीला, खेळ खेळतो कुंजवना.
देवकीचा मी कान्हा, यशोदेचा मी कान्हा, आहे यशोदेचा मी कान्हा, देवकीचा मी कान्हा, यशोदेचा मी कान्हा, आहे यशोदेचा मी कान्हा.
पृथ्वीवरती पापाचा भार वाढला. तिने गायचे रूप धारण करून ती भगवंताला शरण गेली. श्रीहरी विष्णूने आठवा अवतार घेण्याचे वचन दिले. तोच श्री विष्णू भगवान. गोकुळातील दही दूध खाऊन मथुरेचा राजा कंस मगरमट्ट झालाय, म्हणून गोकुळातील दही दूध घेऊन जाणाऱ्या गवळीचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून रसदान घ्यावं. ही कामगिरी आपण न करता आपल्या संगडी मित्र पेंद्राव सुदाम यांच्यावर सोपवावं. म्हणून त्यांना हाक मारू. मित्र पेंद्या, मित्र सुदाम.
आलो देवा आलो.
कृष्ण देवांचे हा काही आली, कृष्ण देवांचे हा काही आली, सारी गडबडई झाली. चल रे सुदामा, चल रे पेद्या देवाच्या भेटीला. चल जाऊ चला रे, चल रे सुदामा, चल रे पेद्या देवाच्या भेटीला.
कृष्ण देवाची आगई आली, कृष्ण देवाची आगई आली, सारी गडबड झाली. चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला. चला जाऊ चला रे, चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला.
कृष्ण देवांचे आकई आली, कृष्ण देवांचे आकई आली, गडबडई झाली.
चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला. चला जाऊ चला रे, चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला.
चेंडू फळीचा डाव खेळतो यमुना तीरी जाऊनी,
यमुना तीरी जाऊनी, यमुना तीरी जाऊनी,
कुंजवनात गाई चारितो गोपगड्यांस घेऊनी,
गोपगड्यास घेऊनी, गोपगड्यास घेऊनी.
गाई शोधीचा उशीर झाला, गाई शोधीचा उशीर झाला देवाच्या भेटीला.
चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला. चला जाऊ चला रे, चल रे सुदामा, चल रे पेंड्या देवाच्या भेटीला.
शबास.
अरे सुदामा, तुला देवाचा आवाज आला का रे?
अरे पेंड्या, हा.
तर मला पण आवाज आला रे. पण देव कुठे दिसत नाहीत रे?
देव इकडे कुठेतरी असणार.
बघ जरा आजूबाजू बघ, तुला दिसतात काय?
हा, इकडे इकडे पाठीमागे.
इकडे आहे. चल देवांना शरण जाऊया.
देवांच्या चरणी प्रणाम असो. देवा, कुंजवानी गाई वासरू सांभाळीत असताना आम्हाला का बरं बोलवला?
मित्र हो, तुम्हाला बोलायचे कारण एवढेच आहे. गवळणी ते तुझ्याचे माठ घेऊन मथुरा निघाले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून असे घ्या. ही कामगिरी तुमच्या दोघांसोबत आहे.
न गवळणी विचारलं तर
हुकूम माझा आणि कायदा तुमचा.
काय हो देवा, तुम्ही आला आपलं नेहमीच काम सांगता. आज ना देवा मला खेळायचं आहे, तू खेळणार ना?
मला पण खेळायचं आहे.
बघा देवा, आम्हाला खेळायचं आहे आज.
हो ठीक आहे, चला तरी म्हणून तरी.
नक्की ना देवा, फसवणार नाहीत ना? हे चला रे चला, मजा करूया.
आहा, ये शाबास. आहा, हॅलो, धन्यवाद, धन्यवाद रसिक जना हो. आपल्याच मनापसंतीतून आलं पारितोषिक याप्रमाणे कुमारी निधी हरिश्चंद्र मासिये, कुमारी निधी हरिश्चंद्र मासिये व कुमारी नियती हरिश्चंद्र मासिये यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे सुलोचना दत्ताराम मासिये, सुलोचना दत्ताराम मासिये यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी या सर्व बक्षीस दात्यांचे आम्ही नमन मंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आहा, हे शोभत आपल्या समोर सहर्ष सादर करत आहोत कालिया मर्दन. रसिक जना हो, हा भगवान श्रीकृष्ण हे यमुना काठी जाऊन अनेक खेळ खेळत असत. त्यातीलच हा एक खेळ म्हणजे चेंडू फळीचा. प्रत्यक्ष रंगमंचावर पहा. रसिक जना हो, भगवान श्रीकृष्णाला मारण्यासाठी मथुरेचा राजा कंस आणि या कंसाने पुतना, काकासूर यासारखे बलाढ्य दैत्य पाठवून सुद्धा त्याला हवी असणारी शुभवार्ता एकही दैत्य घेऊन आला नाही. तेव्हा राजा कंसाने कालियाला यमुने डोहात जाऊन गोकुळवासियांना त्रास देण्याचा आदेश दिला. कंसाच्या आदेशाने कालिया यमुने डोहात जाऊन गोकुळवासियांना त्रास देऊ लागला. तेव्हा भगवंत श्रीकृष्ण लीला करत यमुने डोहात प्रवेश केला. कालिया नागाशी झुंज देत भगवंतानी गोकुळवासियांची त्यांच्या त्रासातून सुटका केली. तोच हा प्रसंग आम्ही श्री नवलादेवी नाट्य नमन मंडळ वनगुळे आपल्या समोर प्रत्यक्ष रंगमंचावर सादर करत आहोत. रसिक जन हो, भगवंताशी निकराची झुंज दिल्यानंतर शेवटी कालिया शरण आला आणि शरण आलेल्याला मरण नाही या उक्तीप्रमाणे भगवंताने त्याला अभय दिलं आणि यमुना सोडून पाताळात जाण्याचा आदेश दिला.